नमस्कार मंडळी, muramba या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, रमा ही आता अक्षयच्या वागण्याने खूप दुखावलेली असते, म्हणून रमा शहर सोडून जाण्याचा निर्णय घेते. साई रमाला समजावतो, असा निर्णय घेणे योग्य नाही आहे, एवढा टोकाचा निर्णय घेऊ नका, आपण यावरती दुसरा उपाय शोधूया. तरीसुद्धा रमा काहीच ऐकत नाही. ती म्हणते, मी निर्णय घेतलेला आहे आणि हा माझा निर्णय ठाम आहे. तर तेव्हा साईच्या मोबाईलवरती अक्षयचा कॉल येतो, पण रमा त्याला फोन घ्यायला नकार देते. मला आता त्यांचं नावसुद्धा घ्यायचं नाही आहे असं म्हणते. तर अक्षय हा गाडीवरून जात असतो आणि त्याला साई दिसतो. तो साईकडे येऊन विचारतो की रमा कुठे आहे? तेव्हा साई म्हणतो की त्या हे शहर सोडून गेल्या आहे, त्या आता कधीही परत येणार नाही. तेव्हा हे ऐकून अक्षयला तर धक्काच बसतो. तर अक्षय म्हणतो की रमा शहर सोडून जाणं शक्य नाही, ती असं कधी करणार नाही, मला माहिती आहे. तर आता अक्षय हा सापडू शकणार का रमाला, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.